सोलापूरचा रहिवासी आहे आणि सोलापुरातच जन्म झालेला आहे आणि सोलापुरातच मरणार आहे. आयुष्य सोलापुरात घालायचं असेल तर सोलापुरात काहीतरी नवीन पाहिजे. काय असेल तर जे अधिकारी ज्या ज्या ऑफिसचं जे अधिकारी आहे त्या ऑफिसवरती त्याचं बोर्ड पाहिजे, त्याचं नाव पाहिजे. जर प्रॉब्लेम आला तर त्याला फोन करायला पाहिजे. मी चंदन लोमटे, सोलापूरचा रहिवासी आहे आणि सोलापुरातच जन्म झालेला आहे आणि सोलापुरातच मरणार आहे. परंतु आयुष्य सोलापुरात घालायचं असेल तर सोलापुरात काहीतरी नवीन पाहिजे. काय पाहिजे? शिक्षण करण्याला विद्यार्थ्यांना शिक्षण झाल्यानंतर पुण्याला जावं लागतं आत्तापर्यंत. आत्ता सत्य परिस्थिती आहे ती. सोलापुरात कुठली मोठी कंपनी अजून यायला तयार नाही आहे. मग पुढचं भविष्य मुलांचं कसं आहे? शिक्षण जे घेणार आहेत त्यांचं काय आहे? वृद्ध लोकांना आत्ता ही बाग आता आठवड्यातून 5 दिवस बंद राहते, 2 दिवस सुरू राहते. मग त्याचं तक्रार कुठं करायचं आम्ही? हां, त्याचं तक्रार करण्यासाठी इथं लिहायला पाहिजे बोर्डावरती. इथं जे अधिकारी आहे, इथं वन अधिकारी आहे, ते लिहायला पाहिजे की बाबा एक दिवस नाही आले की तिथं आम्ही फोन करून विचारू शकतो त्याला. असं प्रत्येक ठिकाणी पाहिजे. प्रत्येक ठिकाणी असं होत नाही. मग सुधारणा कसं होईल? सोलापूरची सुधारणा पाहिजे असेल तर जे अधिकारी ज्या ज्या ऑफिसचं जे अधिकारी आहे त्या ऑफिसवरती त्याचं बोर्ड पाहिजे, त्याचं नाव पाहिजे. जर प्रॉब्लेम आला तर त्याला फोन करायला पाहिजे. प्रत्येक वेळी म्हणजे काहीतरी काही माणसाला प्रॉब्लेम आहेच. मग हे सॉल्व्ह व्हायला पाहिजे. मग आता हे सॉल्व्ह व्हायला पाहिजे म्हटल्यानंतर ज्याचं ऑफिस आहे, ऑफिसमध्ये जे काम करतात त्याचं पण प्रॉब्लेम आहे आज. कारण काय, आम्ही आता परवाशी आम्ही गेलो एका अधिकाऱ्याला भेटायला, आम्हाला सोडलेच नाही आतमध्ये. ह्याच बागेविषयी आम्ही बाबा बंद आहे बाग, तर सोडत नाहीत. हे व्हायला पाहिजे, हे विषय व्हायला पाहिजे सगळे.